नमस्कार. आपला नगरसेवक या सदरामध्ये प्रभाग क्रमांक 7च्या उमेदवार मुस्कानजी झटाम आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. मुस्कानजी, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर.
मुस्कानजी, साधारणतः बघितलं तर आज प्रचार तुमचा सुरू झाला असेल. साधारणतः ह्या 2025च्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदारांना भेटत आहात, पण मतदारांना भेटत असताना तुमचा विजन काय घेऊन चाललेला आहात?
आधी मी ओळख करून देते. मी मुस्कान रफिक झटाम उर्फ स्नेहल भरतकुमार शहा या पेणची लेक, प्रभाग क्रमांक 7 अ मधून मी माझा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि उमेदवारी लढवत आहे. पेणमध्येच असल्यामुळे पेणच्या ज्या समस्या आहेत याच्याशी आम्ही निगडीत आहोत, या समस्यांमधनं आम्ही जात आहोत. विजन असं आहे की पेण हे विकसित होत आहे, तिसरी मुंबई म्हणून पेणचा विकास होणार आहे. पण हा विकास होत असताना वरची चकाचौंदणी ही दिसत असली तरी आमच्या पेणकरांची शोकांतिका आहे की रस्ते, पाणी या दैनंदिन आणि मूलभूत गरजांसाठी पेणकरांना झगडावं लागत आहे. स्वच्छ पाणी नाही ही ओरड गेल्या कित्येक वर्षापासून आहे. कितीही प्लांट लागले किंवा ह्या पाण्यावर कितीही खर्च झाला तरीही शुद्ध पाणी नाही, ही आजची खरी परिस्थिती आहे. आम्ही साध्या आणि सोप्या विजन घेऊन चाललेलो आहोत. मतदारांना आणि पेणच्या जनतेला जेव्हा आपण शुद्ध पाणी देऊ, चांगले रस्ते देऊ, वेळेवर लाईट देऊ आणि सुखसुविधा या पुरवू, त्यात मतदार राजा हा खुश असणार आहे. त्यामुळे आमचं विजन पेणला आधी समृद्ध करण्याबरोबर या मूलभूत सुविधा पुरवण्याकडे आहे. दुसरं माझं विजन असं आहे की अल्पसंख्याक हा थोडासा दुर्लक्षित विभाग आहे किंवा दुर्लक्षित राहिलेली मागास यांच्याकडे बघितलं जातं. आज या अल्पसंख्याक मुस्लिम समाजामधना सगळे शिक्षित आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत, पण असं शिक्षण घेत असताना काही मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, त्यांना शिक्षण घेण्यासाठी काही सोयी सुविधा किंवा स्कॉलरशिप यांची गरज असते. शिकल्यानंतरही त्यांना रोजगारासाठी काही लघु उद्योग उभे करण्यासाठी फंडिंगची आवश्यकता असते. असे फंडिंग हे सरकारद्वारे अल्पसंख्याकांसाठी काही राखीव ठेवलेले असतात. आपल्या पेण नगरपालिकेमध्येही अल्पसंख्याक लोकांसाठी वेगळा असा आरक्षित निधी येतो. तो निधी वितरित मला ह्या आमच्या समाजामध्ये करायचा आहे आणि जे युवक शिकलेले आहेत, काहीतरी कला त्यांच्या हातामध्ये आहे, त्या कलेला वाव द्यायचा आहे, लघु उद्योगांना वाव द्यायचा आहे, महिलांना सक्षमीकरण करत त्यांना पुढे आणायचं आहे, जेणेकरून या समाजातल्या महिला या बाहेर पडत नाहीत, समाजामध्ये वावरत नाहीत, पण तरी सुद्धा घरी बसून काम करायची त्यांच्यामध्ये इच्छा असते. अशा महिलांना थोडा का ना होईना हा लघु उद्योगासाठी निधी उपलब्ध करून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. मग स्वतःचं पोळी भाजी केंद्र असू दे, शिवणकाम असू दे, आरीवर्क असू दे, महिलांचे जे काही घरात बसून त्यांना उद्योग करता येतील या उद्योगाला मला चालना द्यायची आहे. अल्पसंख्याक लोकांसाठी हे माझं खास विजन माझ्या विभागातून, माझ्या वॉर्डमधून असणार आहे.
मुस्कानजी, आत्ताच तुम्ही म्हणालात की तुम्ही पेणची लेक आहात. पेणचा विचार केला तर पेण हा शहर ऐतिहासिक शहर आहे. मग पेणकडे पाहताना भविष्यात तुम्ही कसं पाहताय पेण शहराकडे?
पेण शहर ह्याला इतिहास आहे. गणपती बाप्पांचं माहेरघर म्हणून पेणला ओळखलं जातं. जेव्हा आपण तिसरी मुंबई पेणकडे पाहतोय तेव्हा औद्योगिक हा विकास होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली जी महत्वाची ओळख आहे म्हणजे गणपतीचं माहेरघर. या गणपतीचं माहेरघर जेव्हा आपण पेणमध्ये करतोय, गणपतीदारांची आणि कारखानदारांची लास्ट टाइम सर मागणी होती, हे तुम्हालाही माहीत असेल का सगळ्या गणपती कारखानदारांना एकत्रित केलं पाहिजे.
हो.
म्हणजे पेणमध्ये ज्या येण्या जाण्याच्या गोष्टी आहेत किंवा एकत्र ठिकाणी बाहेरच्या लोकांना गणपती एकाच ठिकाणी मिळतील यासाठी सोयी करणं गरजेचं आहे. या सोयी करत असताना आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न भांबावतो तो म्हणजे ट्रॅफिकचा आहे. अरुंद रस्ते आहेत, कुठे कुठे आपल्याकडे विस्तारीकरण झालेलं नाहीये. या सगळ्या गोष्टींचा विचार हा होणं गरजेचं आहे. आपण पेणकर आहोत, पेणमध्येच राहतो आहोत, पण वाढत्या लोकसंख्येचा विचार करता रस्ते रुंदीकरण ही आपल्या काळाची गरज आहे आणि पेणच्या विकासाची ही गरज आहे, त्याचा विचार होणं गरजेचं आहे.
आता तुम्ही ज्यावेळी प्रचार करताय मुस्कानजी, सगळ्यांच्या दारात जाताय, एक उमेदवार म्हणून सगळ्यांच्या समोर येत असताना, पण तुम्हाला असं का वाटतं त्यांनी तुम्हालाच मत द्यावं?
सर, शेवटी मतदार हा राजा आहे. माझे आजोबा म्हणजे हिरालाल हेमचंद शाह हे स्वातंत्र्य सैनिक होते. माझे वडील भरतकुमार शाह हे पत्रकार आणि समाजसेवा त्यांनी आजपर्यंत ही ठेवलेली आहे. त्यांचीच मी लेक आणि लग्नानंतर मुस्कान रफिक झटाम. आम्ही लहानपणापासून आमच्या घरात समाजसेवेचा वारसा आहे. तुम्हालाही माहित असेल, काही वर्ष मी पत्रकारिता केलेली आहे. त्यामुळे समाजातल्या प्रश्नांशी आम्ही जवळून पाहतोय आणि त्याच्यात काहीतरी माझ्याकडून घडावं ही माझी खरंच सदिच्छा आहे. मी लोकांशी जुळलेली आहे. मी आज आयतं लोकांसमोर प्रेझेंट झालेले नाहीये. गेल्या 10 ते 15 वर्षात मी लोकांमध्ये त्यांच्या समस्या या जाणून घेते, त्याच्यावर काम करते. गेल्या 8 ते 9 वर्षापासून मी पेण महिला दक्षता समितीवरही काम करते. प्रामाणिकपणे मी महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे करत असताना जेव्हा महिलांच्या समस्या ह्या माझ्यासमोर आहेत, तसेच पेणकरांच्याही या समस्या आहेत ज्या मी तुम्हाला आधीच सांगितल्यात, जसं रस्ते, पाणी आणि आपल्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत. मी हे विजन घेऊन त्यांच्यासमोर जाते. माझ्याकडे मतदारसंघातले कितीतरी लोक येतात, मतदारसंघातल्या बाहेरही लोक माझ्याकडे येतात, त्यांचे प्रश्न मी माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न करते. आपल्याला जेव्हा काहीतरी करायचं असतं तेव्हा आपल्याकडे काही पोस्ट असण्याची गरज असते. विजन जेव्हा आपण पूर्ण करू शकतो जेव्हा आपण त्या सत्तेमध्ये जातो. त्यामुळे सत्तेत येण्यासाठी मी मतदारांकडे मत मागत आहे की मला तुम्ही मत द्या, तुमचे जे प्रश्न आहेत जे मी माझ्या वैयक्तिक लेवलवर तुमचे सोडवते, पण ते जर मला मोठ्या प्रमाणात सोडवायचे असतील, सगळ्यांसाठी मला जर काही करायचं असेल तर मला मतदारांच्या घरापर्यंत जाणं आहे, त्यांच्याकडून मत मागणं आहे आणि मतदार बंधूंकडनं जो मला वाढता प्रतिसाद भेटतोय, मला नक्कीच इच्छा आणि अपेक्षा आहे, त्यांच्याकडनं मला उम्मीद आहे की ते मला मत देतील आणि त्याचप्रमाणे माझा अपेक्षाभंगही होणार नाही, त्यांच्या कामांसाठी ते मला निवडून देतील ही मला नक्कीच खात्री आहे.
मुस्कानजी, तुम्ही एका पक्षाच्या पदाधिकारी होतात, परंतु तुमच्या पक्षाने तुमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुम्हाला स्वतंत्र कॅन्डिडेट म्हणून लढावं लागलं. काही काळात मी पाहिलेलं आहे, कोरोनाच्या काळात तुमचं कार्य मी जवळून पाहिलेलं आहे. मन्नतच्या माध्यमातून तुम्ही खूप कम कार्य केलं, परंतु पक्षाला असं वाटलं नाही एक चांगला कॅन्डिडेट घालवला असं?
सर, वास्तविक बघता वरच्या लेवलचं राजकारण वेगळं असतं, आपण स्थानिक पातळीवर आपण स्थानिक कार्यकर्ता म्हणून असतो. मी पक्षाची पदाधिकारी होते हे मला मान्य आहे, पण ज्या काही युती, महायुती, आघाड्या या घडल्या या वरच्या लेवलला घडल्या सर, त्याच्यामुळे स्थानिक कार्यकर्ता म्हणून मला माझ्या अस्तित्वासाठी इकडनं ही लढाई देणं होतं. माझ्या लोकांसाठी मला ह्या लढाईमध्ये उतरणं गरजेचं होतं. लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत. मी जर ह्या लढाईत उतरले नसते तर लोकांचा अपेक्षाभंग माझ्याकडून झाला असता. त्यामुळे हार जीत हा खेळाचा भाग आहे. माझ्याकडनं मी स्वेच्छेने प्रयत्न करते. माझ्या मते जितका मला करता येणार आहे मी तो प्रयत्न सर इकडनं माझ्यातर्फे करणार आहे. पक्षाबद्दल माझी नाराजगी साहजिकच सर असणार आहे, त्याबद्दल वाद नाही, पण शेवटी युत्या आघाड्या यामध्ये कोणाला सीट भेटणार कोणाला नाही भेटणार, त्यामुळे मी माझ्या अस्तित्वासाठी स्थानिक पातळीवरचं राजकारण पाहता मी या राजकारणात आणि या आजच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे.
तुम्हाला तुमच्या पक्षाकडून असं काय दबाव आला होता की लढू नका वगैरे?
साहजिकच सर हा दबाव म्हणण्यापेक्षा मला सांगण्यात आलं, बघ आपण युतीत आहोत, तुला यामध्ये थोडा वेळ थांब, पुढच्या वेळी बघ. तर आत्ताच्या घडीला पेणमध्ये जे काही प्रश्न आहेत त्यामुळे आपण या प्रश्नांकडे बघितलं पाहिजे. पक्षापेक्षा मला ह्यावेळी माझ्या लोकांसाठी, माझ्या वॉर्डमधले जे प्रश्न आहेत त्यासाठी मला या मैदानात उतरणं गरजेचं वाटलं. काही काही वेळेला सर वेळ ही महत्वाची असते, वेळेला महत्व देणं हे महत्वाचं असतं, त्यामुळे मी ह्यावेळी वेळेला महत्व दिलेलं आहे आणि मी हा माझा वैयक्तिक निर्णय घेऊन या रिंगणात उतरलेली आहे.
मुस्कानजी, तुम्ही आता निवडणूक रिंगणात उतरलात, परंतु यापूर्वीच्या नगरसेवकांनी असं काय केलं नाही म्हणून तुम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
पहिली गोष्ट सर, कोणी काय केलं किंवा नाही केलं ही भाष्य करण्याची आत्ता वेळ नाही. आणि त्याचप्रमाणे मागचे जे नगरसेवक होते आरक्षण न पडल्यामुळे ते उभे नाहीयेत. कदाचित त्यांना त्यांच्या पार्टीकडून तिकीट मिळालेही असतं. आरक्षणाचा मुद्दा होता, ओबीसी महिला हे आरक्षण पडलं होतं, त्यामधनं मी उभी आहे.
युत्या महायुत्यातना निर्णय वेगळा झाला असता. त्यांनी काही नाही केलं ह्यावर जर मी आत्ता चर्चा केली तर माझ्या कामामध्ये मला दुर्लक्ष होईल. त्यामुळे मला जे करायचं आहे, माझं जे विजन आहे त्याकडे सर्वात आधी माझं लक्ष आहे आणि खात्री आहे का मागचे नगरसेवक ही कामासाठी मला नक्कीच साथ देतील, ही मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते.
एक मुरब्बी राजकारण्याप्रमाणे तुम्ही उत्तर देऊन या प्रश्नाला बगल दिली. मुस्कानजी, शेवटाकडे जात असताना मी तुम्हाला एक विनंती करेल की माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना कोणतं आव्हान करणार आहात?
आदित्य सर, तुमचं धन्यवाद, तुम्ही मला इकडे बोलवलं आणि माझ्या मनातलं तुम्ही इथे जाणून घेतलं. मतदारांना पण मी आव्हान करीन, मी मुस्कान झटाम 7 अ मधनं मी उभी आहे. या सगळ्या समस्या ह्या मला सोडवायच्या आहेत, माझी इच्छा आहे. रात्रंदिवस मी काम करत असते, कोणाच्याही एका हाकेला मी उभी असते. मतदार राजांनी मतपेटीत त्यांचं मत आणि त्यांचा आशीर्वाद हा मला दाखवून द्यावा आणि मला भरघोस मतांनी निवडून द्या. या निवडणुकीमध्ये तुमची लेक, तुमची पेणकरांची लेक मी उभी आहे. तुम्ही मला भरघोस मतं द्या आणि निवडून ना, हेच मी सगळ्यांना आव्हान करते. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मला ही संधी दिली.
मुस्कानजी, आलात, मनमोकळेपणाने तुम्ही चर्चा केली. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.